मुख्यमंत्री पदावरती तो व्यक्ती ला ती व्यक्ती बसलेली आहे म्हणून त्याला काही बोलण्याचं लायसन्स दिलेलं नाही या महाराष्ट्र आपण पाहिलं असेल काल ते महाशय बोललो असताना लोक उठून चालले होते अधिवेशनातून त्याचे व्हिडिओ आले ते महाशय असं म्हणतायत काय म्हणतायत विचारता का आहे आपल्याला त्यांचं असं म्हणणं आहे आत्ताच पाहिलं की अमित शहा शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची बंद तारावर चर्चा झाली नाही किती खोटे पोहोच मग मिस्टर अमित शहा मातोश्री ते आले होते कशाला अमित शहा मातोश्रीच्या पायऱ्या चढून स्वतः का आले हा प्रश्न या महाशयाने स्वतःला विचारला आणि बंद दारावर चर्चा करत असताना आपण मातोश मातोश्रीवर होता का मी म्हणतो नव्हते मी होतो तिकडे उपक्रम त्यांना तेव्हा काय स्थान होत हे कोण होते हे तेव्हा पक्षाचे नेतेही नव्हते त्यांना पक्षाचा नेता आता केला सगळ्यांनी अमित शाह उद्धव ठाकरे यांच्यामध्ये काय चर्चा झाली दुसऱ्या बाळासाहेबांच्या खोलीमध्ये अमित शहाने सांगावं ते बाळासाहेबांच्या खोलीत उद्धव ठाकरे यांच्या बरोबर गेले होते की नाही ते इतर भाजपचे नेते होते हा माणूस पूर्णपणे भारतीय जनता पक्षाचा गुलाम आणि मोकर झालेला डोक्यात परिणाम झालेले सगळ्यांच्या आणि त्याच्यामुळे अशा प्रकारची बेटा दोन हजार चौदा ला युती तुटल्यावर युती भाजपची तो त्यानंतर लोकसभा निवडणुकीसाठी जेव्हा त्यांची फाटली आपण जिंकू शकत नाही तेव्हा स्वतः अमित शहा भाजपचे अध्यक्ष हे स्वतः मातुश्रुती मग मा कशा करता आले पायऱ्या चढून याच उत्तर या महाशयाने द्यावं एक नंबर हे मोदी आणि शान राहून राहून राउं यांना खोटं बोलण्याचं व्यसन झाले दांजा मारतात खोटेपणाचा आणि बोलतात आम्हाला माहित नाही ना आम्ही उपस्थित होतो की तिकडे आतमध्ये गेले मग चर्चा झाली आणि त्यानंतर हॉटेल ब्ल्यू सी मध्ये दे गेल्यावर देवेंद्र दे फडणवीस काय म्हणाले हे रेकॉर्डवर आहे पॉवर शेअरिंग फिफ्टी फिफ्टी हा ते बोलले आहेत ना रेकॉर्ड होती आहे है ना ह्यांना यांच्या आता कानामध्ये का बोळे बसले आहेत कानाला बुच बसलाय ऐकलं नाही सोडून द्या महाराष्ट्राला नक्की कोण तडजोड नक्की कोण तडजोड करत होतं आणि कोण आम्हाला तडजोड करायची अशी तर आम्ही केव्हाच केली आम्ही लढतो आहोत आम्ही गांडू नाही आहोत तुमच्यासारखे पळून जाणारे आम्ही पळफुटे नाही आहोत आम्ही डरपोक नाही आहोत बरं का बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आम्ही दिल्लीच्या पायाशी ठेवलेली नाहीये शिवसेनेच्या अधिवेशनात डुप्लिकेट काय तर म्हणे मोदींना प्रधानमंत्री करण्याचा ठराव शिवसेनेच्या अधिवेशनामध्ये भारतीय जनता पक्षाच्या अभिनंदनाचा ठराव शिवसेनेच्या अधिवेशनामध्ये काही लाचारी बाळासाहेब ठाकरे असते ना त्यांचा कडलोट केला असतो बाळासाहेबांचा ज्या वारसा चालू जोर लागतो असं यांच्या काय आहे यांचा कशाच जोर आहे यांचा कमरेत जोर आहे वागतात सारखे दिल्लीत जाऊन यांच्या फक्त कमरेत जोर आहे बरं का दिल्लीत जाऊन सारखे वागतायत ना कळे आता जोर कोणाच निवडणुका घ्या हिंमत असेल तर मुंबई ठाण्याच्या तर तुमच्याकडे असेल तर तर गद्दार कचरा असे लोक बोलतात शिवसेने बरोबर आहे यास कचराच आहे खोक्यातून कचराच गेलाय बरोबर बोलतो मी आमच्याकडे असेल तो शिवसैनिक आहे तुमच्या बरोबर गेलाय तो कचराचा आहे पुढे बोला काय उत्तर आहे कचराचा आहे तो तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी